तर काय मित्रांनो, बघून तोंडाला पाणी सुटलं ना? तर चला बघूया ही कशी बनवले आणि याची रेसिपी काय आहे. तर आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आलात, व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि शेअर आणि सबस्क्राईब पण करा. आणि आपण जे रेसिपी अंकिताकडनं जाणून घेऊया आणि ही हॉटेलसारखी दिसणारी आपली रोटी घरी कशी बनवायची ते पाहूया.
चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहे तंदुर_रोटी. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण रोटीसाठी हे साहित्य घेतलं आहे, मैदा घेतला आहे, थोडंसं पाणी लागणार आहे, ऑइल, दूध, दही, थोडीशी साखर पण आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहे आणि बेकिंग पावडर.
तर मित्रांनो, रोटीसाठी लागणार आहे एकदम कमी सामान आहे आणि ह्या एवढ्या सामानामध्येच आपली घरामध्ये आपली तंदुर_रोटी बनवून तयार होईल. तर चला सगळं साहित्य मिक्स करूया आणि आपली रोटी बनवायला घेऊ.
तर आता आपण रोटीसाठी जे साहित्य लागणार आहे ते सगळं आपण मिक्स करून घेऊया एका भांड्यामध्ये. मी एक वाटी दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे दूध मिक्स करायचं आहे. छोटी वाटी तेल टाकणार आहे यामध्ये. हे थोडं आता आपण मिक्स करून घेऊया. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा साखर, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि थोडंसं टेस्टनुसार मीठ. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, जसं आपला मैदा असेल त्या क्वांटिटीमध्ये. बाकीचं उरलेलं पाणी आपण नंतर ॲड करणार आहे मैदा मिक्स करताना. सर्व पदार्थ आता मिक्स करून झाला आहे. आता आपण मैदा मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये. तर आता आपण एक परात घेतलेली आहे आपले मैदा मिक्स करण्यासाठी. आपण मैदा घेऊया.
तर मित्रांनो, आपण मैदा आणि हे आपलं जे बॅटर आपण बनवलं आहे दहीचं वगैरे, तर आपण त्याच्यासाठी घेण्यासाठी एक मोठी परातच बरी पडेल मिक्स करायला.
तर आपण मैद्यामध्ये सगळं मिक्स करून घेऊया थोडं थोडं करून.
हे हातानं
आपल्याला जसे पाहिजे तेवढं मिक्स करायचं आणि हाताने केलेलं बॅटर जसं पाहिजे तसं याच्यामध्ये मग ॲड करत राहायचं ते बॅटर.
तर आता आपल्या या मैद्यामध्ये या बॅटरची गरज वाटते, तर आपण हे थोडं टाकून घेऊया. सगळंच टाकूया, हे लागणार आहे एवढं मला. हे पीठ मळल्यानंतर आपण 15 ते 20 मिनटं ठेवणार आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ तुम्ही ठेवू शकता. तर आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून पुन्हा मळायचं आहे हे पीठ. सेम आपण चपातीचं पीठ मळतो तसंच मळायचं आहे आणि हे आपण 15 ते 20 मिनटं पुन्हा ठेवायचं आहे.
तर मित्रांनो, आता तुम्हाला संडेच्या दिवशी घरात जर तुम्ही चिकन बनवलं तर त्याच्यासाठी तुम्हाला हॉटेलमधून रोटी वगैरे आणायची काही गरज नाही आहे, तर तुम्ही घरीच बनवू शकता. तर मित्रांनो, आपल्याला मैद्याचा डो हा तयार झालेला आहे. आता आपण याला थोडा 15-20 मिनटं ठेवू, मग त्याच्यानंतर रोट्या आपण लाटायला वगैरे घेऊ. जेवढा जास्त वेळ ठेवाल तेवढं चांगलं. 15-20 मिनटापेक्षा अर्धा एक तास असेल तुमच्याकडे तर आधीच मळून घ्या, म्हणजे जेवण वगैरे बनवायच्या आधी.
तर आपण हा मैदा पीठ मळलेला आहे ते आपण एका भांड्यामध्ये असं व्यवस्थित ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे चांगल्या आपल्या रोट्या होतात जास्त वेळ भिजल्यामुळे. हे असं झाकून ठेवूया.
तर मित्रांनो, पीठ रेडी आहे. तर आता आपण थोडा पोळपाटवर घेऊन त्याला सेटल करून घेऊ, थोडंसं मळून घेऊ पुन्हा. आणि त्यामधून आपल्याला पाहिजे तेवढे गोळे बनवून घेऊ. थोडा गोळा मोठा वाटत असेल पण हे लाटून व्यवस्थित होऊन जाईल शेप. एक आपल्या पोळपाटच्या आकाराची तरी रोटी बनली पाहिजे. जास्त वाटायचं थोडंसं काढून ठेवू. असेच आपण बाकीचे पण गोळे बनवून घेऊ. आणि आता आपण पोळपाटला खालून थोडा मैदा लावून घेऊ, म्हणजे खाली चिपकणार नाही आपली रोटी लाटताना. जसं चपातीचं पीठ आपण लाटतो तसंच थोडंफार रोटीचं पण लाटायचं आहे. थोडंसं पीठ लावून घेऊन त्याला वरतून खालतून. आणि मित्रांनो, रोटी जेवढी आपण पातळ लाटू तर ती तेवढीच मस्त कुरकुरीत पण होईल, क्रिस्पी एकदम, आणि शिजेल पण व्यवस्थित. आणि रोटी मैद्याची असल्यामुळे व्यवस्थित शिजली पण पाहिजे.
तर मित्रांनो, रोटी लाटून झाली आहे. तर त्याला आता थोडेसे काळे तीळ टाकू, म्हणजे ते दिसायला पण मस्त दिसते. आणि तुम्ही बघितलं असाल काळे तीळ लावतो रोटीला आणि वरतून कोथिंबीर ती पण टाकू आणि नंतर तिला त्याच्यावरती हलकीशी लाटून पण घेऊया, म्हणजे ते त्याला चिपकून राहतील रोटीला आणि दिसायला पण मस्त दिसते रोटी. आणि मित्रांनो, हे आपलं बटर आहे, हे लवकर मेल्ट होऊन गरम तव्यावरती ठेवलं आहे, म्हणजे पटापट मेल्ट होईल आणि आपल्याला रोटीला लावायचं आहे. आणि मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, आपल्याला ही रोटी उलटी करून त्याच्या खालच्या बाजूने ना याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे खालतून पण रोटी क्रिस्पी बनेल आणि करपणार नाही रोटी जास्त आणि व्यवस्थित तव्याला चिपकून राहून ती तंदूरसारखी क्रिस्पी होईल खालतून आणि तिला एक वेगळा असा ब्राऊन कलरचा कलर पण येतो. तर मित्रांनो, रोटी आता भाजण्यासाठी तयार आहे आणि तवा पण गरम झाला आहे, तर तव्यावरती टाकूया आपण रोटी आता. व्यवस्थित टाकायला पाहिजे आणि असं बोटाने हे करायचं म्हणजे ते फुगते. आता बघा कसे फुगेल रोटी हळूहळू करून, आणि रोटी फुगली की किती मस्त दिसते आणि ती क्रंची पण होते तेवढी. थोडं रोटीला खालच्या बाजूने पण शिजवून द्यायचं आहे, कारण ती खालून व्यवस्थित क्रंची बनली पाहिजे. आणि आता आपण बघूया खालतून ती शिजले का व्यवस्थित, आणि मस्त झाले एकदम. ते बघताय तुम्ही ब्राऊन कलर टाईप आलाय त्याला. तर रोटी पलटायच्या आधी त्या वरतून बटर लावून घेऊ, कारण मग वरच्या बाजूनी पण ती शिजली पाहिजे, भाजली गेली पाहिजे चांगली. आणि वरतून ब्रशनी हे लावलं ना की रोटीला एक वेगळा कलर येतो, त्याच्यामुळे ओरिजिनल अशी रोटी मस्त वाटते. तर मित्रांनो, रोटी आता खालतून शिजले, तर तिला आता आपण पलटी करूया आणि वरच्या बाजूनी पण आता शिजली पाहिजे ती, त्यासाठी हळूच व्यवस्थित काढून घेऊ पलट्याने. वाव, किती मस्त दिसते बघा रोटी मित्रांनो. आणि ही परफेक्ट शिजले, आता दोन्ही साईडनी व्यवस्थित शिजली, रोटी आपली खाण्यासाठी तयार. आणि मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघताय तर प्लीज आपल्या व्हिडिओला जायच्या आधी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि घरात रोटी बनवली की आपले पैसे पण वाचतात आणि आपण कधी पाहिजे तेव्हा बनवू पण शकतो. कोणत्या पण दिवशी आपण जेव्हा काय चांगलं बनवू त्याच्यासोबत रोटी खायला, व्हेज असो वा नॉनव्हेज.
तर मित्रांनो, फायनली आपली रोटी तयार झालेली आहे. तिला आपण व्यवस्थित अजून बटर लावूया आणि एकदम बटर रोटी आपली तयार झालेली आहे. तर खायलासाठी पण तयार आहे. आणि मित्रांनो, ही हॉटेलपेक्षा पण भारी, बिना तंदूरची घरामध्येच तव्यावरती आपली ही रोटी तयार झालेली आहे.